सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. देशमुख कुटुंबाच्या संघर्षाचा आणि यशाचा प्रभाव आता केवळ त्यांच्यापुरता मर्यादित राहिला नव्हता. त्यांच्या कार्यातून प्रेरित होऊन आसपासच्या गावात आणि शहराच्या उपनगरातही नव्या चळवळी, सामाजिक उपक्रम आणि बदलाची सुरुवात झाली. अनेक तरुण युवक युवतींनी युवा संवाद मंच सारख्या समूहांना जुळवून घेतले. मुलींसाठी तूच शक्ती मोहिमेची नवी शाखा सुरू झाली. पालक, शिक्षक आणि स्थानिक समाजातील वृद्ध यांचा सहभाग वाढून सामूहिक प्रयत्नांची गती वाढली. आता आरवने सामाजिक कथांची शृंखला लोकांचे चेहरे, सत्याचे झरे मार्गदर्शनाखाली सुरू केले. यात ग्रामीण बदलाचे, समाज सुधारण्याचे आणि प्रेरणादायी संघर्षाचे ओघळणारे अनुभव तो गोळा करत होता. त्याने राज्यभर फिरून स्थानिक माध्यमातून हुशार, धाडसी पण शांतपणे कार्य करणाऱ्या लोकांच्या कथा टिपायला आरंभ केला. प्रत्येक माणूस एक सोनेरी पान आहे, ज्याच्या आयुष्यातील गजबजलेल्या गोष्टी समाजाच्या कथा घडवतात. आरव, साक्षीला महिला आयोगाच्या विशेष समितीत सहभागी होण्याची संधी मिळाली. तिने नवी धोरणे, शक्तिसा शक्तिशाली सुरक्षा नीती आणि महिला पोलीस, समाज कार्यकर्ते, शिक्षक यांच्यासाठी प्रशिक्षणाचा आराखडा तयार केला. पोलीस प्रशिक्षण शिबिरामध्ये कसोटी प्रसंगातील संवेदनशीलता यावर व्याख्याने, शाळात मुलींसाठी सेफ स्पेस नेटवर्कची स्थापना. अन्वी मेंटॉर प्रोग्रॅमचे आत्तापर्यंतचे सर्व अनुभव आणि आव्हानं ऐकून राज्य शिक्षण मंडळाने मेंटॉर मॉडेल संपूर्ण जिल्ह्यात लागू करण्याचा निर्णय घेतला. मेंटॉर वर्कशॉप, क्रिएटिव्ह लॅब्स आणि वर्कशॉप गावागावात सुरू झाली. तिच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी प्रतिनिधींनी स्वतंत्र स्वतंत्र लीडरशिप फॉर्म स्थापना केला. देशमुख घरात आता रोज नव्या पाहुण्यांची, कार्यकर्त्यांची, विद्यार्थ्यांची वर्दळ वाढली. संध्याकाळच्या जेवणावेळी सर्वजण आपापल्या दिवसातील यशकथा, वेदना, प्रेरणा आणि आशा मोठ्या आपुलकीने शेअर करत. एक दिवस घराच्या गच्चीवर आरव, अन्वी, साक्षी आणि संजय शांतपणे उन्हात बसलेले. आई हसून पाहत म्हणाली, आता जरी सगळ्यांच्या आयुष्यात वेगवेगळ्या दिशांना वळण घेतली तरी आपलं घर, आपला विश्वास आणि आपली पात्रता हेच आमची खरी ताकद आहे. गावागावात डिजिटल शिक्षण, सामूहिक गटवाचन आणि उद्योग उद्योजकतेची तजवीज झाली.
पंचायती, महाविद्यालये, पालक मंडळे सर्वांनी एकत्र येऊन सुरक्षित, समावेशक, शिक्षित समाजसाठी ठोस कार्यक्रम आखले. प्रत्येक ठिकाणी देशमुख कुटुंबाच्या लढण्याची, घडण्याची आणि हातात हात घालून चालण्याची कथा सांगितली जात राहिली. ही कसोटी, ही शिकवण आणि हे सत्याचे प्रवाह अजूनही नवनव्या पात्रांमध्ये, घरामध्ये, गावामध्ये फुलत राहिले. कारण प्रत्येक संघर्षातून संघर्षातूनच नव्या जीवनाची, उमेदांची आणि सृजनशक्तीची उजळ ओळख जन्म घेते. संपूर्ण संघर्षानंतरही आरव व साक्षीचे नाते अद्याप अस्पष्ट, जणू उघड पण निखळ नात्याची सीमारेषा. समस्या, संकटे आणि तपासाच्या वेळी ते एकमेकांना साथ देत राहिले, पण दोघांपैकी कुणीही अजून आपले खरे मन उघडपणे व्यक्त केले नव्हते. एक संध्याकाळ मेंटॉर कार्यक्रमानंतर अन्वी, आरव आणि साक्षी घरी एकत्र भेटले. अन्वीने दोघांकडे कनवाळूपणे पाहून विचारले, तुमच्यात आजही असं काही आहे का जे अजिबात बोललं नाही? आरव हसून विषय टाळतो, पण साक्षीच्या नजरेत लपलेली आशा दिसते. एक रात्री साक्षी एका पोलीस केसच्या गोंधळात जखमी होते. आरव लगेच हॉस्पिटलमध्ये धावत येतो. साक्षी, हे तूच का? त्याच्या स्वरात चिंता आणि प्रेम दोन्ही आहे. साक्षी हळू हसते, तू आल्यावरच बरे वाटते. आरव तिचा हात धरतो, वेगळ्या नजरेनं म्हणतो, जेव्हा तू त्रासात असतेस तेव्हा मलाच असह्य होतं. शेवटची काळजी खूप वाटते. अशा संकटात त्याच्या त्यांच्या मैत्रीत एक वेगळी जाणीव, जवळीक वाटते. एकदा शहरात मोठ्या यशानंतर संध्याकाळी सगळे छतावर भेटतात. साक्षी शांत शांतपणे म्हणते, आरव, तू माझ्या आयुष्यात आल्यानंतर मला माझी खरी ताकद कळाली. मैत्रीमधून पुढे काय? आरव काही क्षण शांत राहतो. मग आपल्या डायरीतील एक ओळ वाचतो. मनातला गूढ कप्पा तोवर बंद असतो जोवर आपल्याच शब्दावर विश्वास नसतो. पण मला आता माझ्या शब्दावर आणि तुझ्या अस्तित्वावरही विश्वास वाटतो. दोघे हातात हात घालतात. अन्वी आणि संजय दुरूनच पाहतात. कुटुंबात एक नवा रंग फुलल्याची जाणीव. दोघेही आपल्या कामाशी व समाजकार्याशी तडजोड न करता आपले प्रेम फुलवतात. सत्याच्या मार्गावर चालताना एकमेकांची साथ आणि विश्वास ही त्यांची मोठी ताकद ठरते. कधी कधी भांडण, मतभेद होतात, पण संवाद आणि परस्परां परस्पर सन्मान त्याची खासियत. त्यांच्या नात्यातील प्रामाणिकपणा, संघर्ष आणि प्रेमाने अन्य युवक, कुटुंब आणि मित्रमंडळींनी नवे आदर्श दिले. संकटे येतात, नात्यात शंका, दुरावे, पण संवाद, विश्वास आणि प्रेम जपू शकले तर प्रत्येक लढ्यातून प्रेम अजूनच गहिरं होतं. आरव. एक दिवस साक्षी आणि आरव सुट्टीसाठी शहराबाहेर एका छोटीशी डोंगराळ जागी फिरायला गेले. तिथल्या हिरवळीत साक्षीनं फोटो काढायला सुरुवात केली आणि आरवला हसवत म्हणाली, प्रत्येक छायाचित्र म्हणजेच आठवण, पण तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण तो आज आणि उर्वरित आयुष्यभर जिवंत राहणारा आहे. आरव तिला जवळ घेत म्हणाला, तुझी हसणारी नजर जगातलं सर्वाधिक सुंदर चित्र आहे. एका दिवशी दोघे सहजपणे कॅफेमध्ये गप्पा मारताना अचानक हलका पाऊस सुरू होतो. साक्षी खिडकीपाशी जाऊन हात पसरते. आरव तिला चिडवतो, तुला हवेत किती आनंद, तुझ्या चेहऱ्यावर पडणारे पावसाचे थेंबही आपल्याला जळावंसं वाटतं. साक्षी त्याच्या सिंहावलोकनाकडे पाहून हळूच म्हणते, हे थेंब जितके स्वच्छ तितकं आपलं प्रेम निरपेक्ष निर्मळ. एकदा साक्षीला अचानक रात्री आरवने फोन करून एका गार्डनमध्ये बोलावलं. गर्द झाडाखाली दिव्यांची लावणी आणि टेबलावर फक्त दोन कुकीज, हलके गुलाब आणि कॅन्डल्स. साक्षी, जगातल्या साऱ्या लढ्यामध्ये तू माझ्यासोबत, माझं घर आणि माझं सर्व काही बनलीस. त्यांनी हळूच तिला गुलाब दिला. साक्षीच्या डोळ्यात पाणी आलं. तिनेही त्याचा हात हातात घेत हळू आवाजात म्हणाली, तू संपूर्ण दिवसाची धडपड विसरवणारा, माझ्या ओठांवर हसू उमटवणारा, तुझ्याशिवाय मी अधुरी आहे. काही दिवसांनी संध्याकाळी दोघे गच्चीत झोपाळ्यावर बसले होते. चंद्रप्रकाशात शांतता होती. दुसऱ्या हातात कॉफीचा मग. साक्षी हळूच जुन्या दिवसांची आठवण काढते. इतका त्रास, संकट, पण एक क्षणही असा नाही वाटला की चालू ठेवू नये. आरव तिच्या खांद्यावर डोकं टेकवतो. हे प्रेम आहे ना, जे छायाचित्रासारखं आठवणीत जपायचं नसतं, तर दररोज नव्यानं जगायचं असतं. तुला कधी घाबरायला झालं तर एक फोन कर. मी सगळ्या रात्र जागा राहीन फक्त तुझ्या आवाजासाठी. तुझे प्रश्न, तुझ्या चिंता, सगळं तुझ्यासोबत शेअर करायला मला तुझ्याशी असायला फार आवडतं. एकमेकांच्या अस्तित्वात, त्यांच्या आठवणी, स्पर्श आणि नजरेत प्रेमाची रुजवण, विश्वास आणि शेवटी आयुष्यभराचं साथीदार असल्याची प्रामाणिक गोडी. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.